आज गडहिंग्लजमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार व जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे यांच्या पत्नी श्रद्धा शिंत्रे प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आज भगवा चौक येथे शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना पवार म्हणाले की शिवसेना ठाकरे पक्षाकडून नागरिकांना अनेक अपेक्षा आहेत. आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करू शकतो इतकी आमची ताकद आहे. आम्हाला टाळून कोणताही पक्ष सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे सर्वांनाच आम्हाला विचारात घ्यावे लागेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
कुणाचा? कुणाची? छत्रपती शिवाजी महाराज की.
तर गडहिंग्लज पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. आज गडहिंग्लजमधील प्रभाग 4 मध्ये शिवसेना ठाकरे पक्षाचे जे जिल्हा प्रमुख आहेत सुनील शिंत्रे यांच्या पत्नी श्रद्धा शिंत्रे या आता निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्या कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार आता या उद्घाटनासाठी गडहिंग्लजमध्ये आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घ्या. साहेब, काय सांगाल, आता श्रद्धा शिंत्रे निवडणुकीला सामोरे जात आहेत, ठाकरे गट या निवडणुकीत कशा पद्धतीने सामोरे जातील?
नाही, निवडणुकीला सामोरे जाण्यापेक्षा श्रद्धा शिंत्रे विजयी कशा होतील या संदर्भात आमचा आता प्रयत्न सुरू आहे आमचा. आणि आम्हाला खात्री आहे त्यांनी आतापर्यंत केलेलं काम, त्यांनी आतापर्यंत केली समाजसेवा आणि पक्षाच्या वतीनं जे काही त्यांनी केलेलं आहे योगदान त्या संदर्भात ते विजयी होतील आम्हाला खात्री आहे. आज पक्षाचं कार्यालयाचं आपण उद्घाटन झालंय, त्याचबरोबर आज जर बघितलं लोकांच्या अपेक्षा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांकडनं प्रचंड आहेत. कारण महाराष्ट्रात झाला बाजार, महाराष्ट्रात झालेला आतापर्यंतचे सगळे व्यवसाय सगळे बाहेर महाराष्ट्रात गेलेले आहेत. लोक कंटाळले आहेत, मतदार कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या अपेक्षेनं जर कोणाला बघत असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे जनता आणि मतदार बघतायत आणि आम्हाला खात्री आहे यावेळी नगर परिषद जी असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील तिथं आमच्या पक्षाला भरघोस यश मिळेल.
पवार साहेब, त्याच पद्धतीने येत्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे पक्षाची रणनीती काय असेल, किती जागा मिळतील, काय वाटतंय?
नाही, जास्तीत जास्त जागा जिंकून सत्ता काबीज करण्यापेक्षा सत्ता काबीज करण्याचं आमचं धोरण आहे. नाही तर आम्हाला घेतल्याशिवाय कुणी सत्ता स्थापन करू शकणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येने आमचे उमेदवार विजयी होतील आम्हाला खात्री आहे. आम्ही अनेक वेळा बघतोय की सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, सगळ्यांना न्याय दिला पाहिजे, परंतु आता सगळं झाल्यानंतर विकासासाठी लोक उड्या मारतायत. नाव विकासाचं पण स्वतःच्या विकासासाठी लोक पाहिजे ते करतायत. हे आतापर्यंत कोल्हापुरात उदाहरण बघितलेलं आपण. आणि एकमेव पक्ष असा आहे की लोकांना न्याय देणारा पक्ष आहे, अन्यायाविरुद्ध लढणारा पक्ष आहे, तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि आज आम्ही बघितलं तर नगराध्यक्षाचा सुद्धा उमेदवार आमच्याकडे सक्षमपणे आज आम्ही देऊ इच्छितो. आम्ही वरिष्ठांची चर्चा केलेली आहे आणि आज आपण जर बघितलं तो आमचा प्रयत्न राहणार आहे आमचा तो. त्या संदर्भात जिल्हा प्रमुख आमचे सुनिश्चित निर्णय घेतील, सहसंपर्क आमचे राजाभाऊ समज आहेत आणि सगळे पदाधिकारी निर्णय घेतील, तो आमचा विचार सुरू आहे. पण आम्हाला कुणी कमी लेखू नये, आम्ही आहात तर तुम्ही आहात. आम्हाला असं म्हणू नये कुणी की आम्ही एकटंच आहे, आम्ही कुणा याचा काय चालत नाही. आम्ही ह्या निवडणुकीत तुम्ही दिसेल की चांगल्या पद्धतीचे आमचे उमेदवार विजय होतील.
धन्यवाद पवार साहेब. तर आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आता सुनील शिंत्रे सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. शिंत्रे सर, काय सांगाल, आपल्या पत्नी या निवडणुकीला सामोरे जात आहेत?
गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी या वेळेला पुन्हा एकदा रिंगणात उतरले. गेल्या वेळेला या प्रभागातल्या लोकांनी प्रतिनिधित्व करण्याचं योगदान मला इथं मिळालं. निश्चितपणे गेली 5 वर्ष शिवसेना ज्या पद्धतीनं रस्त्यावरती उतरून काम करते, लोकांचे छोटे मोठे प्रश्न घेऊन आम्ही जातोय आणि मला खात्री आहे की या वेळेला सुद्धा लोक विश्वासानं आमच्या उमेदवाराला विजयी करतील.
शिंत्रे सर, त्याच पद्धतीने या प्रभागात सध्या मूलभूत सुविधांची वानवा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या प्रभागासाठी विजन काय असेल?
खरं तर फक्त प्रभागामध्येच नव्हे तर गडहिंग्लजमध्ये बऱ्याच मूलभूत सुविधांची वानवा आहे. या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न आहे, त्याच्याबरोबर प्राथमिक शिक्षणाचा प्रश्न आहे आणि हे प्रश्न सोडवायचे काम रस्ते, वीज, पाणी नगरपालिकेकडून झालं पाहिजे. आपल्याला इथं फार मोठ्या प्रमाणामध्ये युवकांची संख्या आहे. एखादं ग्राउंड जे आहे त्याला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्याचबरोबर नाट्यगृहाची गरज आहे. त्यामुळे या सगळ्या सुविधांच्यासाठी लढण्याचं काम शिवसेना भविष्यामध्ये करेल हे या निमित्तानं सांगतो.
धन्यवाद सर. तर या होत्या प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे सर होतील. त्याच पद्धतीने शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते आहेत संजय पवार आता हे उद्घाटनानिमित्ताने आले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही पक्षाने आम्हाला कमी लेखू नये, आमची ताकद गडहिंग्लजमध्ये मोठी आहे, त्यामुळे आम्हाला सत्तेसाठी विचारात घ्यावंच लागेल. आता भविष्यात या ज्या श्रद्धा शिंत्रे आहेत त्यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.